मी सुरेखा मुंदडा आपल्या यशोवाणीचा दिवाळी अंक दोन हजार चोवीस यासाठी माझे एक प्रवास वर्णन पाठवत आहे. नाव आहे माझा अविस्मरणीय ट्रेक. आमचा प्रवास म्हणजे उत्तराखंडमधील अतिसुंदर ट्रेक हेमकुंड साहेब आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर. मी तर म्हणेन, दुनिया में आके कश्मीर देखा, स्विट्झरलैंड देखा, पर अगर हिमालय में जाकर ये ट्रेक नहीं देखा तो कुछ भी नहीं देखा यारो. सौंदर्याची खाणच म्हणा ना. दोन हजार एकोणावीसमध्ये माझ्या व बहिणीच्या फॅमिलीने ट्रेक करण्याचा प्लॅन केला. याआधी आम्ही छोटे छोटे ट्रेक केले होते, पण एवढा लांब पल्ल्याचा, थोडा अवघडच म्हणा, एक्स्ट्रीम ट्रेक, एक्स्ट्रीम क्लायमेट, प्रवास मोठा असा ट्रेक प्रथमच करत होतो. पण मनातून एक उत्साह होता की आपण आज एक एवढा मोठा ट्रेकला जाणार आहोत. जिद्द होती, उत्साह होता, मन तसे पूर्ण तयार होते. त्याप्रमाणे आमचा प्रवास सुरू झाला. आम्ही आधी मनाली, डेहराडून फिरून नंतर ऋषिकेशला पोहोचलो. तिथून पुढे आम्ही टी टी एच या ग्रुपला जॉईन झालो. पहिला पाडाव होता गोविंदघाट ते घांगरिया. हा नऊ किलोमीटरचा तसा खडतरच प्रवास. दगडधोंड्यातला, उंच उंच चढत जायचे, कधी उतारावरून उतरायचे, मध्ये खूप तहान लागायची, थकवा जाणवायचा, मधून मधून ग्लुकोजचे घोट घोट पीत पाणी पीत राहायचे, पण चालत राहायचे, चालत राहायचे, चालत राहायचे. घांगरिया हा आमचा बेस कॅम्प. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेपाचला व्हॅली ऑफ फ्लॉवरच्या ट्रेकला निघायचे होते. सर्व तयारी करून, कपड्यांवर कपडे चढवून, ग्लोव्ज, सॉक्स, शूज, बॅकपॅक वगैरे सर्व घेऊन निघालो. हा ट्रेक बारा हजार पाचशे फुटांवर आहे आणि अठरा किलोमीटरचा अप अँड डाऊन असा प्रवास होता. बापरे, क्लायमेट म्हणाल तर एकदम एक्स्ट्रीम. कधी पाऊसच, कधी खूप थंडी, कधी एकदम सोसाट्याचा जोरदार वारा की अंगावरचे कपडे, बॅकपॅक, काठी हे सारा लवाजमा घेऊन चालणे म्हणजे दिव्य वाटायचे, दमछाक व्हायची. असे करत करत पहिला दिवस असल्यामुळे उत्साह होता, पुढे काय पुढे काय होणार असं बघण्याची एक क्युरियासिटी होती. ह्या जोशात चालत राहिलो. चालता चालता पीक पॉईंटवर कधी पोहोचलो कळलेच नाही. तिथे पोहोचल्यावर तर काय, आ हा हा हा, काय ते सौंदर्य आणि काय तो निसर्ग.
ते सर्व पाहता पाहता शीण तर जवळ यायलाही तयार झाला नाही. कसे अगदी मन प्रसन्न होऊन गेले होते. थकवा तर कुठल्या कुठे निघून गेला होता. तिथे म्हणतात तीनशे साठ प्रकारची फुले येतात. खूप मोठी व्हॅली आहे. जितके चालू तितके अधिक सौंदर्य पृथ्वी आपल्या उराशी बाळगते हे आपल्याला बघायला मिळते. अनेक रंगछटांची, अनेक आकारांची, अनेक जातींची वेगवेगळी रूपे असलेली फुलेच फुले, फुलेच फुले. त्या नाना प्रकारच्या फुलांचे सौंदर्य म्हणजे पृथ्वीच्या हिरव्या कॅनव्हासवर परमेश्वराने वेगवेगळ्या रंगछटांची जणू मनसोक्त उधळणच केली आहे असे वाटते. हे सौंदर्य बघून ज्या देवाने आपल्याला डोळे दिले त्यांचे मनोमन आभार मानल्याशिवाय राहवलेच नाही. आजही ते सौंदर्य डोळ्यात ठास ठासून भरले आहे. अशा प्रकारे हा एक ट्रेक पूर्ण केल्याच्या आनंदात बेस कॅम्पवर पोहोचलो. दुसऱ्या दिवसाचा ट्रेक पण मस्त होणार हा मनात आनंद भरलेला होता. तिकडे दिवस चार साडेचारलाच उगवतो आणि संध्याकाळी सहा साडेसहाला मावळतो, कारण तिथे दुपारनंतरचे पण हवामानात खूप बदल होत असतात. त्यामुळे दुपारी लवकर रूमवर पोहोचणे आवश्यक असते. त्याप्रमाणे आम्ही लवकर रूमवर पोहोचलो. रेस्ट झाली, बॉडी चेकअप झाले, डिनर वगैरे सर्व झाल्याने झाल्यावर गाईडने दुसऱ्या दिवसाच्या सूचना द्यायला सुरुवात केली. त्यांनी सांगितले सकाळी साडेतीनला उठून साडेचारला रेडी होऊन ट्रेकला सुरुवात करावी लागणार आहे, कारण हेमकुंड साहेब हे चौदा हजार फुटांवर आहे. अकरा किलोमीटरचा प्रवास आहे. प्रवास जरा डिफिकल्ट आहे, कारण ऑक्सिजन कमी असते, दम लागतो वगैरे वगैरे काळजी वचनं वजा सूचना दिल्यात त्यांनी. कोण कोण येणार यांची लिस्ट करायला घेतली. आमच्या पण मनात थोडी भीतीदायक पण क्युरियासिटी पूर्ण जायची मनात तयारी होत होती. पण आमच्या मिस्टरांकडे बघितले तर ते काही हो म्हणेना, ते काहीतरी विचारात दिसले. काय झाले हे आम्हाला कळेच ना. नंतर असं सांगितलं त्यांनी की आम्हाला त्यांना आमची काळजी वाटत होती, कारण ट्रेकरच्या गाईड गाईडने सांगितले होते की वर ऑक्सिजन कमी असते, बी पी वगैरे असणाऱ्यांनी जरा आपली काळजीपूर्वक आपली औषधे वगैरे घेऊन या, आणि महिला आणि बहिणीला बी पी आहे म्हणून हे दोघे काळजीत होते. तर मग हे दोघे हो म्हणा म्हणे ना, आमच्यामुळे या दोघांचेही जायचे राहणार की काय ही खंत आम्हाला वाटत होती. जीवाची घालमेल होत होती.
यांचे म्हणणे असे आले की आपण काल एक ट्रेक करून आलोय, आज नको रिस्क घ्यायला, स्किप करूयात आपण. पण आम्हा दोघी बहिणींना अगदी जावेसे वाटत होते, कारण इथे परत येणे दुरापास्त अशक्य होते. मग हे दोघे उलटेच म्हणायला लागले, तुम्हाला जायचे तर जा, आम्हाला नाही यायचे. आता आमची इकडे आड आणि तिकडे विहीर अशी भयंकर अवस्था झाली. बाकी सर्व मंडळी ठरलेल्या वेळेवर निघून गेली. आमचे फॅमिली मेंबरही गेले, कारण आमचे ॲब्सोल्युटली कॅन्सलच होते. मला मात्र रात्रभर तगमग होत होती, झोप येत नव्हती, यांच्याशी बोलताही येत नव्हते. पण शेवटी न राहून साडेपाचला मी यांना विचारलेच, पण जरा घाबरत घाबरतच, काय हो, काय करूयात, जाऊया का आपण? पण हे मात्र हो की चू करायला तयार नाही. अजून पांघरून घट्ट करून झोपून राहिले. दोन तीनदा विचारले, पण हे टसकी मस होईना. मी मात्र नर्वस झाले. मग विचार आला की बहिणीला तरी विचारून बघावे. मी तिच्या रूमवर गेले तर ती ताडकन उठली, जणू एका पायावर तयारच होती. मी विचारायच्या आतच म्हणायला कशी, चल चल आपण दोघी जाऊ. मी काळजीत म्हटले, अगं काय करावे? पण ती नाही बाबा, चल ग, मी जियाजींना घाबरले म्हणून तुला उठवले नाही, मी तर जागीच आहे. या दोघांना न यायचे तर न येऊ दे, आपण दोघी जाऊ. पण पण हे दोघे मात्र नाहीच, काही केल्या हो म्हणेना. काय करावे काय नाही असा विचार करत करत शेवटी आम्ही चौघे खाली एका रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्टसाठी गेलो. ही लोक ऑर्डर देत होती. माझ्या काय मनात आले, मी त्या हॉटेल मालकाला सहज विचारायला गेले, भैया हम जा पाएंगे क्या हेमकुंड साहिब को? हमारे एज के हिसाब से क्या लगता है? अरे क्या बताऊँ आपको, उस भले भले आदमी ने हमारा ऐसा हौसला बनाया कि हम दोनों ने तो ठान ही ली, हम तो जाएंगे ही जाएंगे. उसने तो हमारी जाने की तैयारी ही शुरू कर दी. बोला, बहन जी आप तो बहुत लकी हो, आज तो जाने में कोई दिक्कत नहीं है, ऑल is good. खरंच तो हॉटेल मालक आमच्यासाठी साक्षात परमेश्वरच ठरला. आम्हाला त्याच्यात खरंच ईश्वर दिसला. साडेपाचपर्यंत आमच्यासाठी कुठलाही आशेचा किरण दिसत नव्हता की आम्ही जाऊ, कारण माझ्या मिस्टरांचा डिसिजन म्हणजे अगदी काळ्या दगडावरची रेघ असते.
पण काहीही हो, मिरॅकल झाले. म्हणतात ना, परमेश्वर कुठल्या स्वरूपात भेटेल सांगता येत नाही. अगदी तसेच झाले आणि आम्ही निघालो जायला. आम्ही वर हेमकुंड साहेबला पोहोचेपर्यंत सर्व लोकांचे दर्शन वगैरे झाले होते. बाहेर आम्हाला बघताच सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला जणू. आम्ही सर्वांनी एकमेकांना मिठ्याच मारल्या, कारण कुठलीही आशा नव्हती त्यांना की आम्ही येऊ, कारण आमचे हे. अरे पण काय वर्णन करावे त्या हेमकुंड साहेबचे. वरती एक पाण्याचा तलाव, एकीकडे बर्फाचा डोंगर, मध्ये गुरुद्वारा. वाह वाह वाह, एका स्वर्गातून दुसऱ्या स्वर्गात आल्याचा भास. गुरुद्वारात पाच मिनिट ध्यानस्थ बसणे म्हणजे अग्निपरीक्षाच होती. अतिशय थंड क्लायमेट मध्ये बसायचे होते, पण आम्ही पास झालो. अतिसुंदर, शब्दात वर्णन करणे अशक्य. ऑक्सिजन कमी असल्यामुळे आवाज आणि हालचाल अगदी मंदावल्या होत्या, नाहीतर आम्ही जोर जोरात ओरडून नाचावंसं वाटत होतं. इतका आनंद झाला होता वर पोहोचल्याचा. केलाच पाहिजे असा हा ट्रेक आहे. नसते गेलो ना तर खरंच खूप मिस केले असते. वर एक मोठी लंगर, काय त्या लोकांची सेवा. सर्वांना गरम गरम मसाला चहा आणि खिचडी. त्याचा आस्वाद काही औरच, जणू स्वर्गात अमृत मिळाल्यागत. इतकं फ्रेश आणि एनर्जेटिक करून टाकतं खाली उतरायला की सर्व क्षीण भाग तिथेच निवळून जातो. सगळा प्रवास करून खाली उतरलो तेव्हा गाईड म्हणतो कसा, दीदी आपने आखिर पूरा कर ही लिया ना ट्रेक. अरे दीदी, ये हिमालय का प्यार है, जो दिल से आना चाहता है उन्हें वो बुला ही लेता है, जो चलेगा वो पहुंचेगा, ये यहाँ पक्का तय है दीदी. अशा प्रकारे आमचा ट्रेक सुखरूपपणे पूर्ण झाला. देवाला त्रिवार वंदन. पण खरंच ट्रेकची आवड असणाऱ्यांनी हे दोन्ही ट्रेक जरूर करावे. हे सर्व पाहिल्यावर जणू असे वाटते साक्षात परमेश्वर जणू इथे दृश्य महोत्सव करतो साजरा. प्रत्येकाने एकदा तरी अनुभवावा हा धर्तीवर स्वर्ग खरा, हा धर्तीवर स्वर्ग खरा.